शिक्षण स्वर्गीय श्री संतोषभाई मेहता यांच्या पाचव्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित महाआरोग्य शिबिराची सुरुवात त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहून व प्रार्थनेने करण्यात आली या शिबिराचे आयोजन ज्ञानदीप दापोली संतोषबाई मेहता फाउंडेशन दापोली वालावलकर ट्रस्ट देरवण व गिम्हवणे ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते शिबिराचे उद्घाटन गिमवणे गावाचे सरपंच संजना संदेश देवघरकर तसेच संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती सरोजताई मेहता यांच्या हस्ते झाले यावेळी उपस्थित मान्यवरांनी स्वर्गीय मेहता यांचे शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातील योगदान स्मरण करून त्यांना अभिवादन केले कार्यक्रमाचे आयोजन संस्थेच्या अध्यक्ष श्रीमती सरोजताई मेहता व सेक्रेटरी श्री सुजय मेहता यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले त्यांच्या प्रेरणेतूनच या उपक्रमाचे प्रभावी नियोजन होऊन शिबीर यशस्वी ठरले शिबिरामध्ये तज्ञ डॉक्टरांनी रक्तदाब मधुमेह नेत्र तपासणी स्त्री रोग हाडांचे आजार इत्यादी आजारांवर मोफत तपासणी व आवश्यक औषधोपचार केले स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत शिबिराचा लाभ घेतला यावेळी सर्व उपस्थितांना भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला यावेळी श्री सुयोग मेहता घिमवणे उपसरपंच श्री शैलेश खळे सौ रितू मेहता सौ मिनल मेहता श्री सुधीर तलाठी श्री केतन वणकर श्री निलेश शेठ श्री फजल रखागे चंदाली पालकर श्री महेश शिंदे श्री मधुकर मोरे आदी उपस्थित होते कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी फाउंडेशनचे पदाधिकारी ट्रस्टचे सदस्य निर्मल ग्रामपंचायत गिमवणे वन्न पदाधिकारी ग्रामस्थ आणि शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी विशेष परिश्रम घेतले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री शैलेश शिंदे व पूर्वा महाडिक यांनी केले